या सगळ्या भागाला जोडणारा हा फार महत्वाचा आहे पूल इथे निर्माण झालेला आहे रत्न योजनेच्या अंतर्गत या पुलासाठी निधी उपलब्ध करून दिलेली आहे यासाठी सिंधूरत्नाचे अध्यक्ष माजी मंत्री सन्मान्य दीपक केसरकर साहेबांचा मी विशेष आभार मानेन आमच्या पीडब्ल्यूडी खातं असेल आमचे जिल्हाधिकारी असेल आणि ज्यांनी ज्यांनी ह्या पूल बनवण्यासाठी आपला हातभार लावला परवानग्यासाठी मदत केली त्या सगळ्या जणांचं मनापासून मी आभार मानतो या तिन्ही ग्रामपंचायती जे जे लगत असलेले ग्रामपंचायतचे सगळे सरपंच ग्रामस्थ यांनी विकासाचा दृष्टिकोन ठेवून आज आपल्या ह्या भागाला आंतरराष्ट्रीय पातळीचा दर्जा या पर्यटन स्थळामुळे जो निर्माण होणार आहे त्यासाठी जो काही सहकार्य केलं मी मनापासून धन्यवाद देतो या सगळ्या अशा पद्धतीच्या आगळ्या वेगळ्या प्रकल्पामुळेच आज सिंधुदुर्ग मध्ये येणाऱ्या लोकांना येण्याची कारणं भेटतील आकर्षण वाढेल पर्यटनाच्या माध्यमातून रोजगार मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण होईल आणि हाच आमच्या सगळ्या जणांचा प्रयत्न आहे या निमित्ताने मी इकडे येणाऱ्या सगळ्याच पर्यटकांना मी आमच्या सगळ्यांच्या वतीने सरकारच्या वतीने लोकप्रतिनिधी म्हणून ग्रामस्थांच्या वतीने मनापासून तुम्हाला आवाहन करेन हे पुला पुलावर जाण्याअगोदर काही नियम लावून दिलेले आहेत पुलावर किती लोकांनी जायचं पंचवीस लोकांनी त्या पुलावर एका वेळी जायचं आहे आणि अन्य पण नियम आमच्या संबंधित खात्याने तिथे लावून दिलेले आहेत आपल्या सगळ्या जणांना मी कळकळीची कर मनापासून विनंती करेन प्रत्येकाने ते नियम पाळावेत स्वात, मी स्वतः सिंधुदुर्ग एसपीशी बोलून होमगार्डची टीम इथे आम्ही इथे उपलब्ध करून देणार आहोत सीसीटीव्हीची यंत्रणा लागली ते आम्ही इथे उपलब्ध करून देऊ पण कोणीही आनंदाचे क्षण लुटण्याच्या नादेत आपल्या आयुष्याबरोबर कोणी खेळता कामा नये एवढी विनंती मी आमच्या सगळ्यांच्याच वतीने मी आपल्या जणांना करीन या इथे लागणाऱ्या सगळ्याच सुविसुविधा ज्या ज्या म्हणजे मोबाईल टॉयलेट असेल चहापानाची सुविधा असेल पार्किंगची असेल या सगळ्या गोष्टी टप्प्याटप्प्याने आता आपल्याला उपलब्ध करण्यात येतील पुलाची देखभाल करणं पुलाची काळजी ठेवणं हे येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाच्या आणि इकड लोकांना उपस्थित असलेल्या लोकांच्या प्रत्येकाची जबाबदारी आहे एका कोणाच्या एकाच्या मालकीचं पूल नाहीये आपल्या आपलं एक पर्यटन स्थळ आहे म्हणून प्रत्येकाने इथे येऊन आपल्या हक्काच्या ह्या पर्यटन स्थळाची स्वतःहून काळजी घ्यावं इथे इथे वावरत असताना स्वतःची काळजी घ्यावं एवढंच हो। आव्हान या निमित्ताने मी व्यक्त करतो